Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
महाराष्ट्र राज्यात बंदी असलेल्या गुटख्याची अवैध विक्री करणाऱ्या गुटखा माफियांवर अन्न व औषध प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत अंदाजे 7 ते 8 लाख रुपयांचा अवैध गुटखा साठा जप्त करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. नाशिक रोड हद्दीत जेल रोड, शिवाजीनगर परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा साठवणूक व विक्री होत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर गुप्तचर विभागाने तात्काळ छापा टाकला. या कारवाईत अंदाजे 7 ते 8 लाख रुपयांचा अवैध गुटखा साठा जप्त करण्यात आला आहे. अवैध गुटखा विक्री करणारा सराईत संशयित जहागीर शेख अन्सार अहमद व त्याच्या दुकानातील कामगाराला पथकाने ताब्यात घेतले आहे. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मोका अंतर्गत कारवाईच्या इशाऱ्यानंतर हा विभाग ॲक्शन मोडवर असल्याचे दिसून आले आहे. संशयित गुटखा कोठून आणत होते आणि कुठे विकत होते याचा अधिक तपास नाशिक रोड पोलीस करत आहेत.